महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
खड्ड्यात वाढदिवस. शिरपूर वनावल बाळदे रस्त्याच्या दुरावस्थेवर तरुणांचा अनोखा निषेध. शिरपूर तालुक्यातील शिरपूर ते वनावल बाळदे दरम्यानचा मुख्य रस्ता पूर्णतः खड्डामय झालेला आहे. नागरिकांचे रोजचे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. वारंवार तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या रस्त्यावरून दररोज विद्यार्थी शाळा कॉलेजला जात असतात, रुग्ण रुग्णालयात जात असतात आणि विशेष म्हणजे गरोदर माता, वृद्ध नागरिक, वयोवृद्ध, लहान मुले यांना प्रचंड धोका पत्करून प्रवास करावा लागतो आहे. या रस्त्याची अवस्था एवढी भयावह आहे, किरकोळ अपघात होतच असतात. विशेष म्हणजे या रस्त्याने प्रसिद्ध प्रति पंढरपूर असलेल्या बाळदे येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे लाखो भाविक ये जा करतात. मात्र दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना खड्ड्यांनी भरलेल्या या रस्त्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. या दुर्लक्षित परिस्थितीविरोधात परिसरातील तरुणांनी अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. वैभव सिसोदिया या स्थानिक तरुणाच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या मित्रांनी रस्त्यातील मोठ्या खड्ड्यात बसून वाढदिवस साजरा केला. केक कापत रस्त्याच्या दुरावस्थेवर लक्ष वेधण्याचा त्यांनी अनोखा मार्ग अवलंबला. प्रशासन आता तरी जागे होईल का, की आणखीन एखादा अपघात होईपर्यंत वाट पाहत बसणार आहे, असा प्र संतप्त सवाल यावेळी उपस्थित केलेला आहे. प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या रस्त्याची पाहणी करून खड्डे बुजवावेत, अन्यथा आंदोलनात्मक मार्ग अवलंबण्याचा स्थानिकांनी इशारा दिला आहे.
माझा मित्र वैभव याचा आज वाढदिवस होता. वैभवची इच्छा होती की मला शाळेत जाताना, कॉलेज जाताना की मला त्रास होतो, माझा बड्डे करून फायदा नाही आहे, तुम्ही रस्ता सुधरा, मग माझा बड्डे करा. वैभवची इच्छा होती की रस्त्याचे जे दुरुस्तीकरण करायला पाहिजे. पाच वर्षापासून रस्ता बांधलेला आहे, दुरुस्तीकरण झालेले नाही आहे. तो म्हणे मला शा शाळेला जायला त्रास होतो आणि जे म्हातारे लोक आहेत त्यांना पण त्रास होतात, जे गर्भवती महिला आहेत त्यांना जायला एक तास लागतो. म्हणून त्या वैभवची इच्छा होती की माझा बड्डे रस्त्यावर साजरा करा आणि प्रशासनाला दाखवून द्या की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, ते प्रशासनाला दाखवा आणि त्यांना लवकरात लवकर काढायला पाहिजे, रस्ता दुरुस्ती व्हायला पाहिजे. म्हणून ही वैभवची इच्छा होती, म्हणून वैभवचा बड्डे आपण रस्त्यावर साजरा केला.
आहे. रस्त्यांच्या निषेधार्थ आमचा मित्र वैभव याचा वाढदिवस आम्ही रस्त्यावर साजरा केला आहे, म्हणजे खड्ड्यामध्ये साजरा केला आहे. खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे, तरी हा पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता खूप अवघड वाहनं चालतात आणि कमीत कमी एक ते दीड तास लागतो इथं पोहोचायला, शिरपूर पोहोचायला आम्हाला. तरी आज विद्यार्थी असो किंवा गरोदर महिला असो, त्यांना जायलाही खूप त्रास होतो. तरी मी विनंती करतो की प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर आमचा निर्णय लावा, ही अशी विनंती.